मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा ठराव मंजूर झाला त्यावर बोलू शकत नाही आपल्या काय आपल्याला काय मुद्दा मांडायचा आहे का त्याबद्दल मला विरोध करायचा नाही की म्हणून आम्ही सांगतो वेगळं आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या पण आज अध्यक्ष महोदय ज्या जरांगेचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला अहो ते सतत धमक्या देतात याला टपकावील त्याला टपकावी मला मला स्वतःला धमकी अध्यक्ष महोदय काय अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय एवढंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तर नेहमीच देतात अहो आईवरून शिव्या तिथे बसलेले जे आहेत महसूल आयुक्त एस पी कलेक्टर त्यांना तर म्हणजे तुम्ही भाडखावात आणखी त्यांनाही आईवरून शिव्या अध्यक्ष महोदय ही दादागिरी जे काय चाललेली आहे याला काय गा कंट्रोल का करणार की नाही अध्यक्ष महोदय काही कारण नव्हतं खरं म्हणजे सत्तावीस तारखेला त्यांना सांगितलं होतं त्यांनी सगळे गुलाल उधळला फटाके वाजवले परत दहा तारखेला उपोषणावर बसले आणि अनेक शहरांमध्ये जे आहेत बसगाड्या फोडल्या आणि एक भीतीनं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत मला बोला देणार तुम्ही नंतर बोला ना आता अध्यक्ष महोदय एक भीतीचं वातावरण राज्यामध्ये भीतीचं वातावरण राज्यामध्ये ते निर्माण करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे थांबायला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे सगळं झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे अरे अरे भुजबळ साहेब भुजबळ साहेब माझ्याकडे बघून बोला ना अध्यक्ष महोदय माझा आवाज मग अध्यक्ष महोदय आता ते काय म्हणतात की मी उठणार नाही म्हणजे यांचं आंदोलन चालूच आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू यांच्यावर काय बोललं की आम्हाला ते धमकी देणार अध्यक्ष महोदय आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको आम्हाला ओबीसी तेच आरक्षण द्या अध्यक्ष महोदय त्यांची दादागिरी आणि जे काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज बारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे आपण एक मिनिट बसा एक मिनिट बोलायला साहेब आपण आपल्या सुरक्षे संदर्भात चिंता व्यक्त केली त्याची मी नोंद घेतलेली आहे जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची संभावना वाटत असेल तर त्या संदर्भातली चिंता आपण व्यक्त करणं रास्त आहे सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाय योजना करावी अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ते भालस्कर महाराज ते सुद्धा तेच सांगतात ते त्यांनी एक काल क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक बबनराव वाळेकर साहेब मला बोलू दे अध्यक्ष तुम्ही आता किती अजून मांडले नाही तीस सेकंद संपवा तीस सेकंदात संपवा तीस मिनिटात तीस मिनिटात संपवतो तीस मध्ये संप लवकर संपवा आता संप तर अध्यक्ष महोदय जे आहे त्यांनी सुद्धा सांगितलं की हा हे जे आहे यांचा मारुतीचा शेपूट वाढतच जाणार हे शिवि करतात महाराज त्यांना समजायला गेले तुकाराम महाराजांच्या डोंगरावर ते म्हणतात तीस सेकंड दिल्ले संपले आता सभागृहावरील कामकाज आता संपले आहे राज्यपालांकडून पुढील प्रमाणे संदेश आला आहे मी रमेश बैस महाराष्ट्र